आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांची वासगाव गावाला भेट, ग्रामस्थांशी संवाद साधून विविध समस्या जाणून घेतल्या. नागोठणे रोशन पत्की. रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी शनिवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजता रोहा तालुक्यातील वासगाव गावाला भेट दिली. तिथे त्यांनी ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आणि शासकीय योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. या भेटीदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी वासगावातील ग्रामस्थ, विशेषतः महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांच्याशी चर्चा केली. यावेळी वासगाव पंचक्रोशीतील अनेक आदिवासी बांधव उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी मांडलेल्या अडचणी आणि समस्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी ऐकून घेतल्या, तसेच विविध शासकीय योजनांच्या अंमलबजावणीची सविस्तर चर्चा केली. यावेळी वासगाव येथील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत बावदाने यांनी आणि इतर प्रतिष्ठित ग्रामस्थ यांनी अनेक प्रश्न सन्माननीय जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या समोर मांडले. त्यामध्ये प्रामुख्याने वासगाव नागोठणे गावाला जोडणारा 4 किलोमीटरचा मुख्य रस्ता दुरुस्त करणे, रेल्वे फाटकाच्या सततच्या बंदमुळे नागरिकांना होणारा मनस्ताप, आरोग्य उपकेंद्र मागणी असे अनेक मुद्दे उपस्थित केले. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी साहेब यांनी जलजीवन मिशन योजना याबाबत ग्रामस्थांकडून माहिती घेतली व आदिवासी समाजासाठी लागणारी सर्व जात कागदपत्रे ग्रामस्थांकडे उपलब्ध आहेत किंवा नाहीत याची माहिती ग्रामस्थांकडून घेतली. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून एवढी वर्ष झाली तरी इतक्या वर्षामध्ये कोणतेही सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी अतिशय दुर्गम असलेल्या वासगाव गावाला भेट दिली नव्हती. परंतु रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी वासगाव गावाला भेट देऊन अनेक समस्या सोडवण्याचे पुरेपूर प्रयत्न केले. याबद्दल वासगाव पंचक्रोशीतील आदिवासी बांधवांनी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे विशेष आभार मानले. यावेळी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या समवेत रोहा तहसीलदार, पेण आदिवासी प्रकल्प अधिकारी, रोहा पंचायत समिती BDO, Roha panchayat समितीचे अनेक अधिकारी तसेच पाटणसई ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका व पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. या भेटीतून जिल्हा प्रशासन आदिवासी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी आवश्यक उपाययोजना करण्यासाठी सक्रिय असल्याचे दिसून येते.